कार्यक्रम होत आहे. त्यांना देखील हा पुरस्कार या गाईडच्या मुलींना मिळालेला आहे. यात युगांता मृणाल मेस्त्री, धन्वी मांजरेकर, नगरपंचायत आणि श्री सुनील आरोसकर, कसई मंत कलकुटे, शाळा सुकळवाड, तालुका मालवण. यानंतर गुणवंत विद्यार्थी पुरस्कार राणे अपघात सेवा केलेली आहे अशा चालकांना इथं सन्मानित केलं जाणार आहे. 25 वर्षे विना अपघात सेवा बजावल्याबद्दल इथं सन्मानित करण्यात येत आहे.